सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. मित्रांनो, भारत पाकिस्तान फाळणीच्या वेळेस भारताची जी अवस्था होती, म्हणजे भारतातील समाजाची जी अवस्था होती, तीच अवस्था, तेच संकट, तीच परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये उद्भवलेली आहे. एकीकडे मराठा लोकांना, गरीब मराठा लोकांना आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील आपल्या जीवाची बाजी लावत आहेत, तर दुसरीकडे मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळू नये म्हणून हाकेंसारखी लोक जी सरकारच्या तुकड्यावर जगत आहेत, BJPकडून मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन कसं दाबून मारता येईल किंवा ओबीसी आणि मराठ्यांमध्ये कसं युद्ध पेटवता येईल, जसं हिंदू आणि मुसलमानांमध्ये युद्ध पेटवून जिना पाकिस्तान वेगळा घेऊन गेला, हिंदू आणि मुसलमानांमध्ये युद्ध पेटवून जिना पाकिस्तानमध्ये निघून गेला, ती जखम आजपर्यंतही आपण पूर्ण करू शकलो नाही. ती जखम आजपर्यंतही आपल्यामध्ये आहेच. अशीच काहीशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. ओबीसी आणि मराठा आरक्षणासाठी दोन्हीही समुदायाकडून युद्ध पातळीवर आमरण उपोषण असतील, मोर्चे असतील, आंदोलनं असतील, हे चालू असताना भारत पाकिस्तान फाळणीच्या वेळेस जी भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली होती, त्या भूमिकेमुळं हा भारत पाकिस्तानच्या फाळणीच्या नंतरही आज 70 वर्षे झाली एक संघ होता आणि आहे. पण महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या संबंधाने उफाळलेला वाद मिटवण्यामध्ये महाराष्ट्रातले राजकारणी अपयशी ठरलेले आहेत, पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. आणि ह्या अपयशाचं ॲनालिसिस करत असताना प्रकाश आंबेडकरांनी घेतलेली ओबीसी समर्थनाची जी भूमिका आहे, ही एकपात्री भूमिका आहे. खरं तर ही भूमिका प्रकाश आंबेडकरांनी कोणाच्या इशाऱ्यावर घेतली, हा सुद्धा चिंतनाचा विषय आहे. कारण मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे पॅटर्ननी मागच्या लोकसभेमध्ये BJPचा महाराष्ट्रातून बऱ्याच प्रमाणात, जवळपास 60 प्रमाणामध्ये सुपडा साफ केलेला आहे.
जे की महाराष्ट्रातून जास्तीत जास्त BJPचे उमेदवार निवडून यावेत म्हणून वंचित बहुजन आघाडीने जास्तीत जास्त उमेदवार दिले होते, पण जास्तीत जास्त वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांचा <coughs> नुसता पराभव झाला नाही तर डिपॉझिटसुद्धा जप्त झालेले आहेत. आणि त्याला कारणीभूत मराठा समाज तर आहेच, आरक्षण समर्थक मराठा लोक तर आहेतच, त्याचबरोबर बौद्धांमधल्या सुद्धा जे प्रकाश आंबेडकर ज्या बौद्धांमधील मताला मक्तेदारी समजत होते तो सुद्धा मतदार आता बाजूला वळलेला आहे. त्यामुळं वयाच्या 70पर्यंत ज्या प्रकाश आंबेडकरांना कुठलंच इन्स्टिट्यूशनल वर्क उभं करता आलं नाही, त्या प्रकाश आंबेडकरांनी 2018मध्ये झालेल्या भीमा कोरेगाव दंगलीचा फायदा घेऊन स्वतःचं वलय निर्माण करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, खरं तर हा प्रयत्न या लोकसभेमध्ये पूर्णपणे फसलेला आहे आणि विधानसभेत तर त्याचा सपडासाफ होणार आहे, विधानसभेत तो पूर्णपणे नष्ट होणार आहे, हे कुठल्याही भविष्यकारांना सांगायची गरज नाही. पण हे होत असताना, माझं पतन होत असताना मी दुसऱ्याचा उद्धार होऊ देणार नाही, ही जी वंचित बहुजन आघाडीकडून सध्या भूमिका चालू आहे ही महाराष्ट्रासाठी अतिशय घातक भूमिका आहे. त्यामुळं मराठा आणि ओबीसींमध्ये वाढलेला जो वाद आहे हा वाद महाराष्ट्रातल्या खरं तर समजदार नेत्यांनी, खरं तर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज म्हणून प्रकाश आंबेडकरांकडून ती अपेक्षा होती, मराठा समाजालाही होती आणि ओबीसी समाजालाही होती की यातून काहीतरी तोडगा निघावा आणि मराठा लोकांना सुद्धा न्याय मिळावा आणि ओबीसींवर पण अन्याय होऊ नये, अशा पद्धतीची भूमिका प्रकाश आंबेडकरांनी घ्यायला पाहिजेत होती. पण एकीकडे मनोज जरांगेंनी त्या गरीब मराठा समाजाला न्याय मिळालाच पाहिजे म्हणून पुन्हा आमरण उपोषण चालू केलेलं असताना राज्यामध्ये, संपूर्ण देशामध्येच म्हणायला काही हरकत नाही किंवा आता हा मोसमच पावसाचा आहे तेही सांगायला काही हरकत नाही, ज्या पद्धतीनं आंबेडकर भवन पाडल्याच्या नंतर पावसामध्ये मोर्चा निघाला आणि पावसामध्ये भिजल्याचा प्रोपोगंडा फार मोठ्या प्रमाणात करण्यात आला, तसाच प्रोपोगंडा पुन्हा सुद्धा आता ह्या 25, 26, 27 जूनच्या यात्रेच्या निमित्तानं केला जाणार आहे. तो नवीन सांगायला नको, पण याच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जे दोन प्रवाह निर्माण होत आहेत, एक मराठा आरक्षणाचा आणि दुसरा ओबीसीना वाचवण्याचा, यामध्ये कालपासून अशा काही बातम्या पेरल्या जात आहेत किंवा आजसुद्धा प्रकाश आंबेडकरांनी शरद पवारांना त्यांच्या यात्रेमध्ये सामील होण्याचं आमंत्रण दिलेलं आहे.
आणि दुसरीकडे छगन भुजबळांना सुद्धा पत्र पाठवलेलं आहे. खरं तर ज्या छगन भुजबळांचा प्रकाश आंबेडकरांच्या मते ओबीसी आरक्षणाचे काहीच संबंध नाही, मंडल आयोगाशी काही संबंध नाही, त्या छगन भुजबळांना प्रकाश आंबेडकरांनी पत्र पाठवून <coughs> आमच्या यात्रेमध्ये येऊन सामील व्हा असं म्हणणं हे सुद्धा एक चिंतनीयच आहे. त्यातला दुसरा भाग असा की <coughs> छगन भुजबळ एका साईडला जरी ओबीसीचे नेते असले तरी दुसऱ्या साईडला ते भाजप प्रणित आघाडीमध्ये मंत्री म्हणून आहेत. त्यामुळं दुसरं एक वलय असं सुद्धा असू शकतं की BJPसाठी काहीही कोणीही. आणि दुसरा याच्यातला विषय असा आहे की शरद पवारांना पाठवलेलं पत्र, मुळात शरद पवारांना पत्र पाठवून प्रकाश आंबेडकर महाराष्ट्रामध्ये ओबीसी जी व्होट बँक आहे, ओबीसी जी व्होट बँक आहे ती कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत एक. आणि ज्या मराठा मतदारांनी मागच्या लोकसभेमध्ये BJP सोबत प्रकाश आंबेडकरांचा सुद्धा सुपडा साफ केला, डिपॉझिट जप्त केले, त्या मराठा मतदारांना शरद पवारांपासून तोडण्याचं कट कारस्थान प्रकाश आंबेडकरांच्या ह्या प्रेमपत्राच्या माध्यमातून समोर येण्याची शक्यता आहे. तसं शरद पवार राज्यातलेच नाही तर देशातले बुद्धिमान राजकारणी आहेत, ते त्या यात्रेला जाणार नाहीत. कारण जर ते तिकडे गेले तर इकडं मराठा नाराज होतील आणि ते तिकडं नाही गेले तर ओबीसी नाराज होतील. अशा पद्धतीचं वातावरण प्रकाश आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये निर्माण करून ठेवलेलं आहे. 2014च्या नंतर जो BJPच्या विरोधात बोलेल तो राष्ट्रद्रोही, ही भूमिका, हा नेरेटिव्ह ज्या पद्धतीनं देशामध्ये निर्माण करण्यात आला, त्याच पद्धतीनं 2018च्या नंतर जो प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात बोलेल तो गद्दार, तो आंबेडकर घराण्याची गद्दारी करतोय, अशा पद्धतीचा नेरेटिव्ह तयार करण्यात आलेला आहे. मुळात प्रकाश आंबेडकर हे पॉलिटिकल लीडर आहेत. आंबेडकर घराणं हा डिफरंट पार्ट आहे, हा वेगळा भाग आहे. आंबेडकर घराण्याची नीती आणि प्रकाश आंबेडकरांची नीती एक आहे, हा लोकांचा गैरसमज आहे. मुळातच बाबासाहेब आंबेडकरांनी कधीही कधीही कोणत्याही जात समुदायाला निग्लेक्ट केलेलं नाही किंवा एका जात समुदायाला दुसऱ्या जात समुदायाच्या विरोधामध्ये कुठेही पेटवून दिलेलं नाही. त्यामुळं आंबेडकरांची जी स्ट्रॅटेजी होती, जो स्टँड होता, भारत पाकिस्तानच्या वेळेस सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचा स्टँड मी भारतीय आहे असाच होता.
आणि मी भारतीय असताना माझ्या भूमिकेमुळे भारतातील कुठल्याही जाती धर्माच्या लोकांचा किंवा कुठल्याही वंश, लिंग आणि पंथांच्या लोकांचा नाश होणार नाही किंवा त्यांच्या हक्कांवर गधा येणार नाही, ही आंबेडकरांची भूमिका कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहील. ती आंबेडकरवाद्यांची असली पाहिजे. पण हे कम्युनिस्टांच्या माध्यमातून घुसलेले जे काही नकली आंबेडकरवादी आहेत, जे स्वतःला म्हणून घेतात, ज्यांनी 2005मध्येच बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ संपल्याची घोषणा केलेली आहे, असे लोक महाराष्ट्रामध्ये काहीही झालं तरी चालेल, पण येणाऱ्या विधानसभेमध्ये BJPला सत्तेवर आणण्यासाठी जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळं लोकांनी आता हे ठरवण्याची गरज आहे की BJPला पुन्हा सत्तेवर येऊ द्यायचं आहे की नाही. जर BJPला पुन्हा सत्तेवर येऊ द्यायचं नसेल तर मराठा आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे तो मुद्दा त्यांच्या पद्धतीनं हाताळू देणं, ओबीसी आरक्षणाचा मुद्दा जो काही आहे तो त्यांच्या पद्धतीनं हाताळू देऊन कायम आपण जो स्टँड आहे ह्या दोन्हीही वर्गामध्ये युद्ध पेटणार नाही असा स्टँड घेणं अभिप्रेत आहे. पण प्रकाश आंबेडकरांना येणाऱ्या विधानसभेमध्ये BJPला पुन्हा सत्तेवर बसवायचं आहे. त्यामुळं शरद पवारांना पत्र पाठवून, छगन भुजबळांना पत्र पाठवून, म्हणजे तू मेरे साथ प्यार करती है क्या, तू मेरे साथ प्यार करती है क्या, अशा पद्धतीचा जो हा लव्ह लेटरचा बॉम्ब टाकण्याचा कार्यक्रम चालू आहे, खरं तर हा बॉम्ब येणाऱ्या विधानसभेमध्ये BJPला पुन्हा राज्याच्या सत्तेवर बसवण्यासाठी टाकण्यात आलेला बॉम्ब आहे. त्यामुळं राज्यातील लोकांनी सतर्क होऊन ह्या यात्रेला, प्रकाश आंबेडकरांनी काढलेल्या ह्या यात्रेला जास्त भाव न देता आपल्या मूलभूत प्रश्नांसाठी लढणाऱ्या लोकांसाठी किंवा आपले मूलभूत प्रश्न पुढं घेऊन लढण्याची गरज आहे. यात्रा काढून काही प्रमाणामध्ये लोकांना डायव्हर्ट करता येऊ शकतं आणि ते येईल सुद्धा, पण त्यामध्ये पुन्हा राज्यामध्ये BJP येणार नाही याची काळजी लोकांनी घेण्याची गरज आहे असं मला वाटतं.